नमस्कार मराठी मंडळी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या अपघातानंतर शिवसेना आमदाराच्या गाडीचा भीषण अपघात, घटनेचा व्हिडिओ आलाय समोर. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. काहींना तर अपघातात आपला जीवही गमवावा लागतो. गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण हे वाढलेले आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कारचा नुकताच अपघात झाला. नाना पटोले यांच्या गाडीला धडक देऊन त्यांना चिरडण्याचा प्रयत्न एका ट्रकने केला आहे. तर आता शिवसेना आमदाराच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. नागपूर येथील केडी कन्हानजवळ हा अपघात झाला. या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर लोकसभा निवडणुकांच्या प्रचारासाठी जात असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार आशिष जयस्वाल यांच्या वाहनाला मोठा अपघात झाला. याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.